क्रॉस चेक करा आणि जर सुधारणा करावीशी वाटली, तुम्हाला वाटलं दोन्ही सारखे आहेत तर माझा काय आग्रह नाही, पण माझं म्हणणं आहे की दोन्ही गाणी सागरसारखी नाही. अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांचं या ठिकाणी भाषण झालं. हे राज्यपाल महोदयांचं भाषण करत असताना या राज्यपालांच्या भाषणामधला कुठला मुद्दा मी या ठिकाणी चांगला घेऊ हेच मला खरं सांगायला तर सांगता येत नाही. कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत काय बोलले राज्यपाल महोदय? थोडं एका एका मुद्द्यावर बोलणार होतो, पण भाषणच राजकीय झालंय आणि म्हणून आता मला सुद्धा राजकीय भाषण करावंच लागणार आहे. काय झालं काल या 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 मंत्रालयामधल्या, या सभागृहामधल्या आणि या मंत्रिमंडळामधल्या एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. कालपर्यंत नऊ डिसेंबर ती कालची तारीख, आपण पण मराठवाड्यातल्या शेजारच्या जिल्ह्यातल्या शेजारच्या गावातल्या आहेत. नऊ डिसेंबर ते कालच्या तारखेपर्यंत नाना तऱ्हेचे आरोप झाले. अनेकांनी त्या ठिकाणी सांगितलं, मी लांबचे त्या ठिकाणी सांगत नाही, पण या सभागृहामधले सन्मान्य सदस्य सुरेश धस यांनी पहिल्या दिवशी सांगितलं आणि नागपूरला डिबेटला आम्ही जेव्हा बसलो होतो त्यांनी आम्हाला फोटो दाखवले. ते सातत्यानं सांगत होते की ज्याला मारला त्याला इतक्या निर्दयपणे मारला, इतक्या निर्घृणपणे मारला आणि तो पाणी पाणी मागत होता, त्याला पाण्याच्या ऐवजी त्याच्या तोंडामध्ये त्या ठिकाणी लघवी करण्यात आली. मी शुद्ध मराठी शब्द वापरतोय. हे लघवी बिगवीचे फोटो, त्याला मारतानाचे फोटो, त्याची हालाल करणाऱ्याचे फोटो, ज्याचं वर्णन सुरेश धस सातत्यानं करत होते, ज्याचं वर्णन संदीप क्षीरसागर सातत्यानं करत होते, ज्याचं वर्णन बाकीचे सगळे सातत्यानं करत होते, ते फोटो काल आले, व्हायरल झाले परवांच्या दिवशी. आणि काल धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा लागला. अध्यक्ष महोदय, याचा अर्थ जे सुरेश धस सांगत होते, जे सुरेश धसना फोटो माहिती होते, ते सरकारकडे फोटो नव्हते काय? ते पोलीस खात्याकडे फोटो नव्हते काय? म्हणजे नव्हते तर सुरेश धस सांगत होते की त्याच्या तोंडामध्ये लघवी केली, ती वस्तुस्थिती कशी निघाली? याचा अर्थ या सरकारने संतोष देशमुखची ज्या पद्धतीनं हत्या झाली, त्याचा ज्या पद्धतीनं खून झाला, त्याच्या बायको पांढरं कपाळ घेऊन, त्याची पत्नी, बायको म्हणजे पत्नी पांढरं कपाळ घेऊन प्रत्येकाच्या दारोदार फिरत होती. परंतु सत्ता पिपूस पिपासू लोकांना सत्तेपुढं कोणाची दयामाया आली नाही. त्या माऊलीचं पांढरं कपाळ दिसलं नाही. ती छोटी त्याची मुलगी सातत्यानं लोकांच्या घरामध्ये जाऊन माझ्या मला न्याय द्या, न्याय द्या म्हणून सांगत होती. ते कोणाला कळलं नाही. ते सरकार कुठल्या कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल बोलतं? कुठल्या कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल बोलता तुम्ही? काय झालं तुमचे? काय म्हणतात राज्यमंत्री? पुण्याच्या बसमध्ये एखाद्या महिलेवर बलात्कार झाला, संवेदनाहीन तुम्ही. तुम्ही सांगता हे सगळं सगळं चुपचापणे झालं, कुठल्या प्रकारचा विरोध न करताना झालं, कुठल्या प्रकारचा आरडाओरडा नाही करताना झालं. अरे तुमच्या जिभा वळतात कशा? तुमच्या जिभा वळतात कशा?
साहेब, सत्ता येईल नाही जाईल, पुन्हा एकदा मी सांगतो, सत्तेत तुम्ही पण होतात, काही वर्ष मी सुद्धा होतो, परंतु इतक्या पद्धतीनं अशा पद्धतीनं मंत्री मुजोरपणे बोलण्याचं त्यांचं धाडस कसं होतं? त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव का नाही अध्यक्ष महोदय? जबाबदारीची जाणीव झाली पाहिजे. दुसरे मंत्री त्यांना कोर्टानं आता शिक्षा, आज काय ते मला वाटतं स्टे दिलाय त्यांच्या कोर्टानं त्यांच्या शिक्षेला, आमचं काय त्याबद्दल म्हणणं नाही, पण या सभागृहातले सदस्य सुनील केदार यांना कोर्टाने निर्णय दिल्याबरोबर चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्ही त्यांचं सभासदत्व काढून टाकलं. चोवीस तासाच्या आतमध्ये राहुल गांधींचं सभासदत्व गेल्याबरोबर त्यांचं सभासदत्व काढून टाकलं, त्यांचं राहतं घर तुम्ही काढून टाकलं. कोर्टानं नंतर चपराक दिली, हा भाग वेगळा. अहो, न्याय जर करायचा असेल तर एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय असं राज्य करते म्हणून तुम्ही सर्वांना समान न्यायानं वागवता म्हणून या ठिकाणी वाक्य प्रयोग करता, काय त्याला अर्थ आहे अध्यक्ष महोदय? कोण सुरक्षित आहे अध्यक्ष महोदय? कोणी सुरक्षित नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे अध्यक्ष महोदय की या ठिकाणी अशा पद्धतीनं कामकाज चालून सर्वांना समानता न्याय देता येणार नाही. मंत्री महोदय, मगा मगाचे सन्मान्य सदस्य इथं मगापासून सारखे सगळे आकडे सांगत होते, आकडे सांगत होते, नगरपालिकेचे सांगत होते. मला तुमचं दुःख मला माहिती आहे, तुमच्या मनातल्या वेदनात मला माहिती आहे, तुम्हाला काय खुपतंय ते मला माहिती आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा अडीच वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा कालावधी होता, त्यातले दोन महिने सुद्धा त्यांना काम करावं मिळालं नाही. उरलेले सगळेच्या सगळे बावीस महिने कोरोनाच्या संकटाचा सामना त्या त्यांना करावा लागला आणि त्यांच्या सरकारला करावा लागला. सगळे नियम, सगळे अध्यादेश, सगळ्या मार्गदर्शक सूचना हे केंद्र सरकारकडून येत होत्या, राज्य सरकारकडून येत नव्हत्या. काय काय झालं त्या दिवशी? ट्रम्प टोनाल्ड ड्रम टोनाल्ड डोनाल्ड ट्रम्प बरोबर, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांबरोबर त्या ठिकाणी झोपाळ्यावर ढोकळा खाईपर्यंत आपण देश लॉकडाऊन का नाही केला? ते गेल्यानंतर लॉकडाऊन आपण देश केला, हे पद्धतशीरपणे आपण विसरायचं? विसरायला माझी काही हरकत नाही, माझी काही हरकत नाही. पण त्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर तक्रार करत असताना आजही या इतिहास आहे की देशाच्या राष्ट्रपतींनी कौतुक केलं, देशाच्या पंतप्रधानांनी कौतुक केलं, सर्वोच्च न्यायालयानं कौतुक केलं आणि डब्ल्यू एच ओ सारख्या जागतिक संघटनेनं सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या कामाचं कौतुक केलं. अकरा हजार प्रेत मुंबईमध्ये असं सांगितलं गेलं. कदाचित माझे मित्र सन्मान्य सदस्य, मला वाटतं उत्तर प्रदेशातली गंगा गंगेतली प्रेत त्यांनी मोजलेली असावी, त्यांनी मध्य प्रदेशच्या रस्त्यावरची प्रेत मोजलेली असावी, त्यांनी गुजरातच्या रस्त्यावरची प्रेत मोजलेली असती. खरं तर हा विषयच आता नव्हता, पण माझ्या मित्राला मी धन्यवाद देतो की त्यांनी मला याचा खुलासा करायची संधी दिली. ती प्रेत त्यांनी तिथली मोजलेली असावी. अध्यक्ष महोदय, आज हे माझं आव्हान आहे, की केवळ मुंबईमध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये कोरोनामुळे जर अकरा हजार लोक मृत पावले असतील तर त्याचा अधिकृत आकडा हा सरकारनं जाहीर करावा. माझं काही म्हणणं नाही, करा जाहीर, काही हरकत नाही. अध्यक्ष महोदय, चुका झाल्या असतील तर आप त्या ठिकाणी सर्वांनी मिळून त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. कोणावर आरोप करता तुम्ही? अरे आरोप जे करत असता नगर विकास खात्यासंदर्भात तुम्ही आरोप करता, गेली आठ वर्ष ते खातं कोणाकडे आहे? कोणाकडे आहे? तुमच्या सत्तेमध्ये असलेल्या एकनाथराव शिंदेच्याकडे आहे. एकनाथराव पळाले तुमचं भाषण ऐकून. एकनाथरावांना कळून चुकलं की त्या ठिकाणी बर बर
बसा, खाली बसा. भास्करराव, आपण आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एकनाथराव भाषण, राम राम कदमचं भाषण नाही नाही तुम्ही त्यांना नाही थांबवणार, मी नाही थांबवणार, मी नाही थांबवणार अध्यक्ष महोदय.
तुम्ही खाली बसा. रा, तुम्ही राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला, राज्यपालाच्या भाषणावर बोला आणि तपासून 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 पटलावरलं काढलं जाईल, तपासून पटलावरच काढलं जाईल.
अध्यक्ष महोदय,
बोला,
अध्यक्ष महोदय,
राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला, तपासून काढलं जाईल, रेकॉर्ड तपासून काढलं जाईल.
राम कदम सन् सन्मान्य सदस्य राम कदम भाषण करत होते, त्यांचा हे भान राहिलं लक्षात नाही की एकनाथराव शिंदे नगर विकास मंत्री आहेत.
बसा खाली.
हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सुद्धा तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सगळे तुमच्या मंत्रिमंडळात होते, नऊच्या नऊ आमदार.
माननीय भास्कररावजी, माननीय भास्कररावजी, माननीय भास्कररावजी, आपण सिनियर सदस्य आहात, समोर पाहून बोला आणि समोर पाहून बोला. आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर या.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण जेव्हा एक बोट दुसऱ्याकडे दाखवतो तेव्हा उरलेली तीन बोट ही तिकडे आपण दाखवतो.
तुमचा तुमचा टाइम संपत आलेला आहे. राज्यपालाच्या भाषणावर बोला. माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणावर सुरुवात करा. राज्यपालाच्या भाषण
अध्यक्ष महोदय, पळाले हा शब्द संसदीय नाही तरी मी माझा शब्द मागे घेतो, बस मागे घेतो. या पळाले हा शब्द संसदीय नाही तरी मी मागे घेतो.
बसा.
हा
शब्द त्यांनी त्यांनी शब्द मागे घेतले आहेत, बसा.
बर, चला ते हे ठेवा.
शब्द मागे घेतले आहेत, बसून घ्या. आता सुरू करा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, बरं बरं ठीक आहे.
हो, पळाले कबूल आहे ना? अरे पळाले कबूल आहे ना?
आणि म्हणून अध्यक्ष महोदय एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, सन्मान्य सदस्य राम कदम
अहो, हे काय हो? अहो, काय चाललंय अध्यक्ष महोदय, काय चाललंय?
बोला भास्कररावजी. चला, राज्यपालाच्या अभिभाषणावर सुरू करा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय राम कदम
राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला, तुमचा वेळ संपत आलेला आहे.
राम कदम हे आरोप करत असताना भाजपची चाल काय ती मला चांगली माहिती आहे. आपल्या बरोबर ठेवायचं आपल्या मित्राला,
आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर आलेच नाही अजून. माननीय भास्कररावजी, आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर सुरुवातच केलेली नाहीये. तुमचा टाइम संपत आला. मूळ मुद्दा आहे राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर बोला.
हे राम कदम नाही सांगितलं आपण,
सांगितलं, त्यांनाही थांबवलं.
बर ठीक आहे. तर अध्यक्ष महोदय, आता राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी सांगितलंय की अंगणवाडीच्या मुलांच्या समोर आम्ही शिवजयंतीचा कार्यक्रम जाहीर करणार आहोत का, तर त्यांच्यावर सुद्धा त्या पद्धतीचे चांगले संस्कार व्हावे अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं.
आपण बोला.
अध्यक्ष महोदय, दोन दिवस या सभागृहामध्ये जो काही प्रकार झाला, अबू आझमी इथल्या सदनाचे सदस्य जे काही बोलले त्या संदर्भामध्ये संपूर्ण सभागृहानं सरकारला समर्थनच दिलेलं आहे, सरकारनं समर्थन दिलेलं आहे. काल एका बाजूने हा विषय मांडण्याचा प्रयत्न आला. अशा सर्वसाधारणपणे अतिशय सेन्सिटिव्ह विषय जो असतो, जो विषय अशा प्रकारचा सेन्सिटिव्ह असतो, त्याच्या वेळेला सर्वसाधारणपणे प्रथा अशी आहे की दोन्ही बाजूच्या सदस्यांचं मत काय ते ऐकून घ्यावं. काल या बाजूच्या सदस्यांनी विषय मांडला, त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करायची संधी मिळाली. आम्ही सातत्यानं उभा राहिलो होतो, आम्हाला संधी मिळाली नाही. पण अध्यक्ष महोदय, तुम्ही बघा, रेकॉर्ड काढून बघा, जे काय रामभाऊ आरोप करत होते तिथं माझं रेकॉर्ड काढून बघा. मी इथनं मला मोडक्या तोडक्या म्हणजे भाषेमध्ये इथं गोंधळ सभागृहामध्ये असताना मी स्वतःहून सांगितलंय की अशा पद्धतीनं कोण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वक्तव्य करत असेल तर तो कोणी असू दे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, आणखीन कोण राष्ट्रीय पुरुष असतील, त्यांच्याबद्दल असं वक्तव्य करणाऱ्याला शिक्षा जे काही सरकार देईल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू. आज सुद्धा सरकारनं या ठिकाणी प्रस्ताव आणला.
भास्करराव, माननीय भास्करराव साहेब इकडे पाहून बोला आणि राज्यपालाच्या अभिभाषणावर तुमची सुर, तुम्ही राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला, मागं पाहू नका, समोर पाहून बोला.
हा, अहो राज्यपालांचाच बोलतोय ना मी, अहो राज्यपालांचाच बोलतोय.
कंटिन्यू करा, तुम्ही कंटिन्यू करा.
आज आज सुद्धा आज सुद्धा सरकारने हा प्रस्ताव आणला, त्याला आमचा पाठिंबा आहे, त्याला आमचा पाठिंबा आहे, आम्ही जाहीर केलं आणि तरी सुद्धा आमच्यावर आरोप, आमच्यावर आरोप. पण अध्यक्ष महोदय, त्याच वेळेला नियम सत्त्याण्णव अन्वये छत्रपती शिवाजी महाराज प्रशांत कोरटकरनी अपमान केला, राहुल सोलापूरकरनी अपमान केला, याबद्दल मात्र सरकार काही बोलायला तयार नाही. आमची भूमिका ही आहे की कोण हिंदू आहे, कोण मुसलमान आहे, कोण ईसाई आहे, कोण शीख आहे, कोणी कुठल्याही धर्माचा असू द्या, जो जो म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल त्याला त्याला म्हणून सरकारनं शिक्षा करावी. आम्ही सरकारच्या पाठीमागे उभे आहोत, आम्ही सरकारच्या पाठीमागे उभे आहोत. ही आमची अध्यक्ष महोदय भू आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या ठिकाणी
वडेट्टीवार,
ग्रीनफील्ड सरकारनं शक्तीपीठ रस्ता करण्यासंदर्भामध्ये या ठिकाणी विषय मांडला.
हे बघा, ऐका, रामदास कदम साहेबांचं भाषण चालू असताना भास्करराव तीन वेळा उठले आणि पॉइंट ऑफ ऑर्डर म्हणले, त्यांना बोलायला संधी दिली नाही. त्यांचं भाषण संपू दे ना, तुमचा काही पॉइंट पॉइंट ऑफ ऑर्डर तुम्हाला बोलू देऊ ना, बोला.
ही गाणी जरा क्रॉस चेक करा आणि जर सुधारणा करावीशी वाटली, तुम्हाला वाटलं दोन्ही सारखे आहेत तर माझा काही आग्रह नाही, पण माझं म्हणणं आहे की दोन्ही गाणी सागरसारखी नाही. अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांचं या ठिकाणी भाषण झालं. हे राज्यपाल महोदयांचं भाषण करत असताना या राज्यपालांच्या भाषणामधला कुठला मुद्दा मी या ठिकाणी चांगला घेऊ हेच मला खरं सांगायला तर सांगता येत नाही. कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत काय बोलले राज्यपाल महोदय? थोडं एका एका मुद्द्यावर बोलणार होतो, पण भाषणच राजकीय झालंय आणि म्हणून आता मला सुद्धा राजकीय भाषण करावंच लागणार आहे. काय झालं काल या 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 मंत्रालयामधल्या, या सभागृहामधल्या आणि या मंत्रिमंडळामधल्या एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. कालपर्यंत नऊ डिसेंबर ती कालची तारीख, आपण पण मराठवाड्यातल्या शेजारच्या जिल्ह्यातल्या शेजारच्या गावातले आहेत. नऊ डिसेंबर ते कालच्या तारखेपर्यंत नाना तऱ्हेचे आरोप झाले. अनेकांनी त्या ठिकाणी सांगितलं, मी लांबचे त्या ठिकाणी सांगत नाही, पण या सभागृहामधले सन्मान्य सदस्य सुरेश धस यांनी पहिल्या दिवशी सांगितलं आणि नागपूरला डिबेटला आम्ही जेव्हा बसलो होतो त्यांनी आम्हाला फोटो दाखवले. ते सातत्यानं सांगत होते की ज्याला मारला त्याला इतक्या निर्दयपणे मारला, इतक्या निर्घृणपणे मारला आणि तो पाणी पाणी मागत होता, त्याला पाण्याच्या ऐवजी त्याच्या तोंडामध्ये त्या ठिकाणी लघवी करण्यात आली.
मी शुद्ध मराठी शब्द वापरतोय. हे लघवी बिगवीचे फोटो, त्याला मारतानाचे फोटो, त्याची हालाल करणाऱ्याचे फोटो, ज्याचं वर्णन सुरेश धस सातत्यानं करत होते, ज्याचं वर्णन संदीप क्षीरसागर सातत्यानं करत होते, ज्याचं वर्णन बाकीचे सगळे सातत्यानं करत होते, ते फोटो काल आले, व्हायरल झाले परवांच्या दिवशी. आणि काल धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा लागला अध्यक्ष महोदय. याचा अर्थ जे सुरेश धस सांगत होते, जे सुरेश धसना फोटो माहिती होते, ते सरकारकडे फोटो नव्हते काय? ते पोलीस खात्याकडे फोटो नव्हते काय? म्हणजे नव्हते तर सुरेश धस सांगत होते की त्याच्या तोंडामध्ये लघवी केली, ती वस्तुस्थिती कशी निघाली. याचा अर्थ या सरकारने संतोष देशमुखची ज्या पद्धतीनं हत्या झाली, त्याचा ज्या पद्धतीनं खून झाला, त्याच्या बायको पांढरं कपाळ घेऊन, त्याची पत्नी, बायको म्हणजे पत्नी पांढरं कपाळ घेऊन प्रत्येकाच्या दारोदार फिरत होती. परंतु सत्ता पिपूस पिपासू लोकांना सत्तेपुढं कोणाची दयामाया आली नाही. त्या माऊलीचं पांढरं कपाळ दिसलं नाही. ती छोटी त्याची मुलगी सातत्यानं लोकांच्या घरामध्ये जाऊन माझ्या मला न्याय द्या, न्याय द्या म्हणून सांगत होती. ते कोणाला कळलं नाही. ते सरकार कुठल्या कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल बोलतं? कुठल्या कायद्या आणि सुव्यवस्थेबद्दल बोलता तुम्ही? काय झालं तुमचे? काय म्हणतात राज्यमंत्री? पुण्याच्या बसमध्ये एखाद्या महिलेवर बलात्कार झाला, संवेदनाहीन तुम्ही. तुम्ही सांगता हे सगळं सगळं चुपचापणे झालं, कुठल्या प्रकारचा विरोध न करताना झालं, कुठल्या प्रकारचा आरडाओरडा नाही करताना झालं. अरे तुमच्या जिभा वळतात कशा? तुमच्या जिभा वळतात कशा? साहेब, सत्ता येईल नाही जाईल, पुन्हा एकदा मी सांगतो, सत्तेत तुम्ही पण होतात, काही वर्ष मी सुद्धा होतो, परंतु इतक्या पद्धतीनं अशा पद्धतीनं मंत्री मुजोरपणे बोलण्याचं त्यांचं धाडस कसं होतं? त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव का नाही अध्यक्ष महोदय? जबाबदारीची जाणीव झाली पाहिजे. दुसरे मंत्री त्यांना कोर्टानं आता शिक्षा, आज काय ते मला वाटतं स्टे दिलाय त्यांच्या कोर्टानं त्यांच्या शिक्षेला, आमचं काय त्याबद्दल म्हणणं नाही. पण या सभागृहातले सदस्य सुनील केदार यांना कोर्टाने निर्णय दिल्याबरोबर चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्ही त्यांचं सभासदत्व काढून टाकलं. चोवीस तासाच्या आतमध्ये राहुल गांधींचं सभासदत्व गेल्याबरोबर त्यांचं सभासदत्व काढून टाकलं, त्यांचं राहतं घर तुम्ही काढून टाकलं. कोर्टानं नंतर चपराक दिली, हा भाग वेगळा. अहो न्याय जर करायचा असेल तर एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय असं राज्य करते म्हणून तुम्ही सर्वांना समान न्यायानं वागवता म्हणून या ठिकाणी वाक्य प्रयोग करता, काय त्याला अर्थ आहे अध्यक्ष महोदय? कोण सुरक्षित आहे अध्यक्ष महोदय? कोणी सुरक्षित नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे अध्यक्ष महोदय की या ठिकाणी अशा पद्धतीनं कामकाज चालून सर्वांना समानता न्याय देता येणार नाही.
मंत्री महोदय, मगा मगाचे सन्मान्य सदस्य इथं मगापासून सारखे सगळे आकडे सांगत होते, आकडे सांगत होते, नगरपालिकेचे सांगत होते. मला तुमचं दुःख मला माहिती आहे, तुमच्या मनातल्या वेदनात मला माहिती आहे, तुम्हाला काय खुपतंय ते मला माहिती आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा अडीच वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा कालावधी होता, त्यातले दोन महिने सुद्धा त्यांना काम करावं मिळालं नाही. उरलेले सगळेच्या सगळे बावीस महिने कोरोनाच्या संकटाचा सामना त्या त्यांना करावा लागला आणि त्यांच्या सरकारला करावा लागला. सगळे नियम, सगळे अध्यादेश, सगळ्या मार्गदर्शक सूचना हे केंद्र सरकारकडून येत होत्या, राज्य सरकारकडून येत नव्हत्या. काय काय झालं त्या दिवशी? ट्रम्प टो डोनाल्ड ट्रम्प डोनाल्ड डोनाल्ड ट्रम्प बरोबर, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांबरोबर त्या ठिकाणी झोपाळ्यावर ढोकळा खाईपर्यंत आपण देश लॉकडाऊन का नाही केला? ते गेल्यानंतर लॉकडाऊन आपण देश केला, हे पद्धतशीरपणे आपण विसरायचं? विसरायला माझी काही हरकत नाही, माझी काही हरकत नाही. पण त्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर तक्रार करत असताना आजही या इतिहास आहे की देशाच्या राष्ट्रपतींनी कौतुक केलं, देशाच्या पंतप्रधानांनी कौतुक केलं, सर्वोच्च न्यायालयानं कौतुक केलं आणि डब्ल्यू एच ओ सारख्या जागतिक संघटनेनं सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या कामाचं कौतुक केलं. अकरा हजार प्रेत मुंबईमध्ये असं सांगितलं गेलं. कदाचित माझे मित्र सन्मान्य सदस्य, मला वाटतं उत्तर प्रदेशातली गंगा गंगेतली प्रेत त्यांनी मोजलेली असावी, त्यांनी मध्य प्रदेशच्या रस्त्यावरची प्रेत मोजलेली असावी, त्यांनी गुजरातच्या रस्त्यावरची प्रेत मोजलेली असती. खरं तर हा विषयच आता नव्हता, पण माझ्या मित्राला मी धन्यवाद देतो की त्यांनी मला याचा खुलासा करायची संधी दिली. ती प्रेत त्यांनी तिथली मोजलेली असावी. अध्यक्ष महोदय, आज हे माझं आव्हान आहे की केवळ मुंबईमध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये कोरोनामुळे जर अकरा हजार लोक मृत पावले असतील तर त्याचा अधिकृत आकडा हा सरकारनं जाहीर करावा. माझं काही म्हणणं नाही, करा जाहीर, काही हरकत नाही. अध्यक्ष महोदय, चुका झाल्या असतील तर आप त्या ठिकाणी सर्वांनी मिळून त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. कोणावर आरोप करता तुम्ही? अरे आरोप जे करत असता नगर विकास खात्यासंदर्भात तुम्ही आरोप करता, गेली आठ वर्ष ते खातं कोणाकडे आहे? कोणाकडे आहे? तुमच्या सत्तेमध्ये असलेल्या एकनाथराव शिंदेच्याकडे आहे. एकनाथराव पळाले तुमचं भाषण ऐकून. एकनाथरावांना कळून चुकलं की त्या ठिकाणी बर बर
बसा, खाली बसा. भास्करराव, आपण आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एकनाथराव भाषण, राम राम कदमचं भाषण नाही नाही तुम्ही त्याला नाही थांबवणार, मी नाही थांबवणार, मी नाही थांबवणार अध्यक्ष महोदय.
तुम्ही खाली बसा. रा, तुम्ही राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला, राज्यपालाच्या भाषणावर बोला आणि तपासून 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 पटलावरलं काढलं जाईल.
अध्यक्ष महोदय,
तपासून पटलावरच काढलं जाईल. बोला,
अध्यक्ष महोदय,
राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
राम कदम सन सन्मान्य सदस्य राम कदम भाषण करत होते, त्यांचा हे भान राहिलं लक्षात नाही की एकनाथराव शिंदे नगर विकास मंत्री आहेत.
तपासून काढलं जाईल, रेकॉर्ड तपासून काढलं जाईल. बसा खाली.
हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सुद्धा तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सगळे तुमच्या मंत्रिमंडळात होते.
माननीय भास्कररावजी, माननीय भास्कररावजी, माननीय भास्कररावजी, आपण सिनियर सदस्य आहात, समोर पाहून बोला आणि समोर पाहून बोला.
नऊच्या नऊ आमदार.
आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर या.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण जेव्हा एक बोट दुसऱ्याकडे दाखवतो तेव्हा उरलेली तीन बोट ही तिकडे आपण दाखवतो.
तुमचा तुमचा टाइम संपत आलेला आहे. राज्यपालाच्या भाषणावर बोला. माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणावर सुरुवात करा. राज्यपालाच्या भाषण
अध्यक्ष महोदय, पळाले हा शब्द संसदीय नाही तरी मी माझा शब्द मागे घेतो, बस मागे घेतो. या पळाले हा शब्द संसदीय नाही तरी मी मागे घेतो.
बसा.
हा
शब्द त्यांनी त्यांनी शब्द मागे घेतले आहेत, बसा.
बर, चला ते हे ठेवा.
शब्द मागे घेतले आहेत, बसून घ्या. आता सुरू करा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, बर बर ठीक आहे.
हो, पळाले कबूल आहे ना? अरे पळाले कबूल आहे ना?
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, सन्मान्य सदस्य राम कदम
अहो हे काय हो? अहो काय चाललं अध्यक्ष महोदय, काय चाललंय?
बोला भास्कररावजी.
आपल्या बरोबर ठेवायचा आपल्या मित्राला,
आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर आलेच नाही अजून. माननीय भास्कररावजी, आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर सुरुवातच केलेली नाहीये. तुमचा टाइम संपत आला. मूळ मुद्दा आहे, राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर बोला.
हे राम कदमना नाही सांगितलं आपण,
सांगितलं, त्यांनाही थांबवलं.
बर ठीक आहे. तर अध्यक्ष महोदय, आता राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी सांगितलंय की अंगणवाडीच्या मुलांच्या समोर आम्ही शिवजयंतीचा कार्यक्रम जाहीर करणार आहोत का, तर त्यांच्यावर सुद्धा त्या पद्धतीचे चांगले संस्कार व्हावे अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं.
आपण बोला.
अध्यक्ष महोदय, दोन दिवस या सभागृहामध्ये जो काही प्रकार झाला, अबू आझमी इथल्या सदनाचे सदस्य जे काही बोलले त्या संदर्भामध्ये संपूर्ण सभागृहानं सरकारला समर्थनच दिलेलं आहे, सरकारनं समर्थन दिलेलं आहे. काल एका बाजूने हा विषय मांडण्याचा प्रयत्न आला. अशा सर्वसाधारणपणे अतिशय सेन्सिटिव्ह विषय जो असतो, जो विषय अशा प्रकारचा सेन्सिटिव्ह असतो, त्याच्या वेळेला सर्वसाधारणपणे प्रथा अशी आहे की दोन्ही बाजूच्या सदस्यांचं मत काय ते ऐकून घ्यावं. काल या बाजूच्या सदस्यांनी विषय मांडला, त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करायची संधी मिळाली. आम्ही सातत्यानं उभा राहिलो होतो, आम्हाला संधी मिळाली नाही. पण अध्यक्ष महोदय, तुम्ही बघा, रेकॉर्ड काढून बघा, जे काय रामभाऊ आरोप करत होते तिथं माझं रेकॉर्ड काढून बघा. मी इथनं मला मोडक्या तोडक्या म्हणजे भाषेमध्ये इथं गोंधळ सभागृहामध्ये असताना मी स्वतःहून सांगितलंय की अशा पद्धतीनं कोण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वक्तव्य करत असेल तर तो कोणी असू दे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, आणखीन कोण राष्ट्रीय पुरुष असतील, त्यांच्याबद्दल असं वक्तव्य करणाऱ्याला शिक्षा जे काही सरकार देईल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू. आज सुद्धा सरकारनं या ठिकाणी प्रस्ताव आणला.
भास्करराव, माननीय भास्करराव साहेब इकडे पाहून बोला आणि राज्यपालाच्या अभिभाषणावर तुमची सुरू, तुम्ही राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला, मागं पाहू नका, समोर पाहून बोला.
हा, अहो हे राज्यपालांचाच बोलतोय ना मी, अहो राज्यपालांचाच बोलतोय.
कंटिन्यू करा, तुम्ही कंटिन्यू करा.
आज आज सुद्धा आज सुद्धा सरकारने हा प्रस्ताव आणला, त्याला आमचा पाठिंबा आहे, त्याला आमचा पाठिंबा आहे, आम्ही जाहीर केलं आणि तरी सुद्धा आमच्यावर आरोप, आमच्यावर आरोप. पण अध्यक्ष महोदय, त्याच वेळेला नियम सत्त्याण्णव अन्वये छत्रपती शिवाजी महाराज प्रशांत कोरटकरनी अपमान केला, राहुल सोलापूरकरनी अपमान केला, याबद्दल मात्र सरकार काही बोलायला तयार नाही. आमची भूमिका ही आहे की कोण हिंदू आहे, कोण मुसलमान आहे, कोण ईसाई आहे, कोण शीख आहे, कोणी कुठल्याही धर्माचा असू द्या, जो जो म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल त्याला त्याला म्हणून सरकारनं शिक्षा करावी. आम्ही सरकारच्या पाठीमागे उभे आहोत, आम्ही सरकारच्या पाठीमागे उभे आहोत. ही आमची अध्यक्ष महोदय भू आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या ठिकाणी
वडेट्टीवार,
ग्रीनफील्ड सरकारनं शक्तीपीठ रस्ता करण्यासंदर्भामध्ये या ठिकाणी विषय मांडला,
हे बघा, ऐका, रामदास कदम साहेबांचं भाषण चालू असताना भास्करराव तीन वेळा उठले आणि पॉइंट ऑफ ऑर्डर म्हणले, त्यांना बोलायला संधी दिली नाही. त्यांचं भाषण संपू दे ना, तुमचा काही पॉइंट पॉइंट ऑफ ऑर्डर तुम्हाला बोलू देऊ ना, बोला.
म्हणून ती गाणी जरा.